आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. बाभुळगाव येथील श्री छत्रपती शिवाजी विद्यालय आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं औचित्य साधून कर्तृत्ववान महिलांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्रशालेचे मुख्याध्यापक प्रदीप कांदे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून माजी सरपंच श्रीरंग शिंदे, बाभुळगावचे सरपंच जिजाबाई माने, उपसरपंच सुप्रिया शिंदे या उपस्थित होत्या. सार्वजनिक बांधकाम विभाग मुंबई विभागामध्ये एम पी एस सी तर्फे कनिष्ठ अभियंता जलसंपदा विभागामध्ये निवड झाल्याबद्दल कुमारी शुभदा शरद कांदे हिचा बाभुळगाव ग्रामस्थांच्या वतीनं तसेच श्री छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर सोलापूर जिल्हा मित्रमंडळ पुणे या संघटनेनं आदर्श शिक्षक म्हणून डॉक्टर शरद कांदे, प्राचार्य, त्रिनिटी कॉलेज पुणे यांची निवड केल्याबद्दल प्रशालेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी शुभदा कांदे हिने बोलताना सांगितले की अभ्यास कसा केला, विद्यार्थ्यांनी अभ्यास कसा केला पाहिजे, येणाऱ्या अडचणीला कसे तोंड द्यावे, परिस्थिती नाही म्हणून रडत बसण्यापेक्षा आलेल्या प्रसंगाला खंबीरपणे तोंड दिलं पाहिजे, अशा प्रकारचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केलं. डॉक्टर शरद कांदे यांनी बोलताना सांगितले की मी ग्रामीण भागातीलच आहे. माझं शिक्षण जिल्हा परिषद शाळेत झालं. मलाही बारावी नंतर कोणत्या शाखेत कुठे प्रवेश घ्यावा हे माहिती नव्हतं. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या पुढे गुणवत्ता आहे, फक्त आत्मविश्वासाचा अभाव आहे, कष्टाशिवाय पर्याय नाही, असं मत त्यांनी व्यक्त केलं. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी मंगेश सोनवणे, बार्शी. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.